Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सिद्धेश नंदराज मुंगाजी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. नंदराज शेठ मुंगाजी यांच्याकडून पहिल्या शर्यतीला दोन कोंबडे जिताडा बदली देण्यात आली. या शर्यतीत हजारो बैलगाडी मालक यांनी सहभाग घेतला. या शर्यतीत आमदार हिंदकेसरी पनवेल, आमदार हिंदकेसरी उरण, सरपंच हिंदकेसरी ओवळे, आयोजन गावदेवी ग्रामस्थ मंडळ ओवले यांनी केले होते. या दरम्यान पनवेल पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी व त्यांच्या टीमने भेट दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत काँग्रेस तालुका अध्यक्ष नंदराज शेठ मुंगाजी, सरपंच रुपेश गायकवाड यांनी केले.
कुमार सिद्धेश नंदराज मुंगाजी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गावदेवी मैदान ओवळे, ग्रामस्थ मंडळ ओवळे यांच्या माध्यमातून आज बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी कुमार सिद्धेश नंदराज मुंगाजी यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आम्ही शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि ही पारंपरिक जी पद्धत आहे कुठेतरी या शर्यतींना आला बसला पाहिजे, बंधन बसला पाहिजे का लवकर लवकर शर्यती चालू होण्यासाठी आपण प्रयत्न करूया. त्यासाठी मी आजच्या या वाढदिवसानिमित्ताने तम संपूर्ण तमाम छकडेवाल्यांना जेवण ठेवलेलं आहे का लवकर या आणि शर्यती लवकर करा. परंतु मी टाईम दिला होता दहा ते बारा वाजेपर्यंत जो कोण शर्यती करील त्या दोन्ही छकडे मालकांना दोन गावठी कोंबडे देण्यात येणार आहे, तसेच एक जिवंत जिताडी देण्यात येणार आहे. त्या पद्धतीने आज पहिल्या प्रथम दापोली आणि मानगर या दोन्ही गावालाही शेजारी असून सुद्धा एक जिद्द पकडली का आपण कुठेतरी या मैदानाला शिस्त लावला पाहिजे, कारण बाराच्या आतमध्ये आपल्याला शर्यत करायची आहे. त्या पद्धतीने शर्यत केली आणि त्यांना दोघांनाही हरणाराला एक कोंबडा आणि एक बादली दिलेली आहे, तसेच जिंकणाराला जिवंत जिताडे आणि कोंबडा देण्यात आलेला आहे. कुठेतरी लवकर लवकर शर्यतीत चालू व्हावा हा माझा मनोग मनांमध्ये ध्येय होता. ते आज खऱ्या अर्थानं मानगावचा राजेश पाटील आणि सिद्धेश दापोली यांची खरोखरच माझ्या शब्दाला मान देऊन ते आज खऱ्या अर्थानं बाराच्या आत सुरुवात केली. आता तुम्ही ताबडतोब आजच्या मैदानामध्ये कमसे कम हजार गाड्यांचा बंदोबस्त होणार. जवळ आज पंधरा ते वीस शर्यती सर्वात मोठ्या होत्या आणि ज्या आम्ही ढाली ठेवलेल्या आहेत, ज्या सर्वात मोठ्या शर्यती होतील त्यांना आम्ही चार आमदार केसरी, मग उरणचा आमदार असो, पनवेलचा असो आणि सरपंच, त्या मोठ्या ट्रॉफ्या ठेवल्या. सर्वात मोठ्या शर्यती होतील त्यांना त्या मोठ्या चार ट्रॉफ्या देण्यात येतील. याची सर्व शेकडे मालकांनी नोंद घ्या.
सिद्धेश वास्कर नंतर सिद्धेश मुंगाजी वास्कर यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान झाले, तर आम्हाला ते मान दिला पहिला, तर त्याच्यासाठी आम्ही पहिली शर्यत जिंकलेलो आहे, तर आम्हाला खुशी झाली भरपूर. एक कोंबडा आणि एक जिताडी आम्हाला दिलेली आहे, त्याच्यात आता आम्ही जाऊन संध्याकाळी पार्टी करणार.
सर्वप्रथम आज आमचा भाचा सिद्धेश नंदराज मुंगाजी याचा जो वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त हा बैलगाडा शर्यत आयोजित केले आहेत. आज या शर्यत म्हणजे जवळजवळ मागच्या वर्षी जे लंपी आजार होतं त्यामुळे शर्यत आपल्या थांबल्या होत्या. त्या शर्यत चालू करण्यासाठी आम्ही आपले लाडके आमदार महेश शेठ बालदी साहेब आणि प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून या शर्यती चालू करण्यासाठी ते जे प्रयत्न केले ते यशस्वी झाले आणि त्या शर्यती चालू करता आम्ही पहिल्यांदाच आमदार केसरी असा जो बैलगाडा शर्यतीचं आयोजन केला होता त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा आयोजन केला होता आणि तो एकदम नामांकित असा शर्यत अड्डा झाला होता. त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही आमच्या वाढ सिद्धेश मुंगाजीचा वाढदिवस आहे, त्या वाढ वाढदिवसानिमित्त आम्ही आमदार केसरी हिंद केसरी पनवेल प्रशांतदादा ठाकूर तसेच आमदार हिंद केसरी महेशदादा महेश शेठ बालदी साहेब तसेच ग्रुप ग्रामपंचायत ओवळे हिंद केसरी सरपंच सरपंच केसरी या स्पर्धा आम्ही आज सगळ्यांच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत आणि हा यशस्वी करून दाखवू आयोजन. आणि असंच आमच्या सिद्धेशला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी पुढे पुढच्या वाटचालीसाठी त्याला शुभ शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंदराज शेठ यांचे चिरंजीव सिद्धेश यांचा वाढदिवसानिमित्त हा जो जंगी बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या निमित्ताने आम्ही पनवेल शहर पोलीस दल व नवी मुंबई पोलीस दलातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सिद्धेश यांना परमेश्वर सुख, शांती, समृद्धी, सन्मान, आरोग्य, दीर्घायुष्य देवो अशी माता तुळजाभवानी चरणी, आई एकविरा चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.